विक्रोळीत कुत्र्याने 22 वर्षीय तरुणावर प्राणघातक हल्ला केला आहे. या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. विक्रोळीत गोदरेज कंपनीमध्ये गस्त घालण्यासाठी नेमण्यात आलेल्या कुत्र्याने त्याचा सांभाळ करणाऱ्याची निर्घृण हत्या केल्याची घटनाही समोर आली आहे. हसरत अली बरकत अली शेख, वय वर्ष 22 असे या मृत तरुणाचे नाव आहे. गोदरेजमध्ये मार्शल डॉग एजन्सी या कंपनीमार्फत ही श्वान सिक्युरिटी देण्यात येते. या कुत्र्यांना कंपनीच्या आवारात घेऊन फिरण्याचे काम येथे हसरत अली सारखे तरुण करीत असतात. हसरत अलीकडे ग्रेट डेन जातीच्या कुत्र्याला घेऊन फिरण्याची जबाबदारी होती. मात्र सोमवारी दिनांक 26 ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास या कुत्र्याने हसरत अलीवर जोरदार प्राणघातक हल्ला केला. सुमारे 2.5 तास हा हल्ला सुरू होता. घटनेची माहिती मिळताच पोलीस, पालिका श्वान पथक आणि काही प्राणीमित्र घटनास्थळी दाखल झाले. कुत्र्याला हसरत अलीपासून लांब करण्याचा प्रयत्न करू लागले, पण वारंवार कुत्र्याचा हल्ला सुरूच होता. 2.5 ते 3 तासाने या कुत्र्याला हसरत अलीपासून दूर करून हसरत अली याला राजेवाडी रुग्णालयात नेण्यात आले. मात्र अतिशय गंभीर जखमी असल्याने त्याचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी मार्शल डॉग एजन्सीवर पोलिसांनी तपास करून आज बुधवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी गुन्हा देखील दाखल केला आहे. आता अधिक तपास पोलीस करत आहेत.